नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. अभि महाराष्ट्रातील सर्व वाहन मालकांनी आपापली वाहनं जी आहेत ती तात्काळ पासिंग करून घ्या. आता दंडाची दिलेली मुदत ही लवकरच संपेल आणि डायरेक्ट तो मग आदेशच येईल की ह्या तारखेपासून दंड लागू होणार आणि मग तो सोळा तारखेपा दोन हजार सोळापासूनचा मग तुम्हाला दंड भरावा लागेल. प्रत्येकाची जबाबदारी आहे आपलं वाहन वेळेत पासिंग करून घ्यायचं. आता आधार ओ टी पीद्वारे आर टी ओची पेपरलेस सेवा, फेसलेस सेवा ही चालू झालेली आहे. त्याच्यामुळं आपल्याच मोबाईलवरून आता काम करायचं आहे आणि त्यासाठी आर टी ओ कार्यालयात तुमचा आधार लिंक अपडेट केलेला नंबर, आधारला जो अपडेट केलेला नंबर आहे तो तुम्ही आर टी ओमध्ये सिलेक्ट करा. आता तिथं पहिले कुणाचे बी कोण बी कसले बी नंबर टाकायचे, परंतु आता तुम्हाला स्वतः आर टी ओमध्ये जावं लागणार आहे. तुमचं आधार कार्ड, तुमचं पॅन कार्ड, आणखीन तुमचा वाहनाचा एक सक्षम पेपर, म्हणजे तुमच्याकडे एक तर त्या वाहनाचं फिटनेस पाहिजे अथवा तुम्हाला त्याचं परमिट वगैरे पाहिजे, तरच तो नंबर तिथं सिलेक्ट करणार. पूर्वी कुणीही कसेही नंबर टाकलेले आहेत आणि मग ते तुम्हाला ओ टी पी येत नाही. आधी आपल्याच घरातून, आपल्याच मोबाईलवरून, आपल्या संगणकावरून स्वतः अर्ज करायचे आहेत आणि मोबाईलद्वारे शासनाची फी भरायची आहे. आता तुम्हाला लायसन तर जर समजा तुम्ही ऑनलाईनला लायसन तुम्ही पाठवलं असाल तर तुम्हाला आठच दिवसात येते. एवढी हाय टेक्नॉलॉजी आता झालेली आहे, आर टी ओमध्ये सुधारणा झालेली आहे की तुम्हाला ते ताबडतोब तुमचं आर सी बुक वगैरे हे ताबडतोब म्हणजे बारा तेरा घंट्याच्या आतच प्रिंटिंग होतं आणि डायरेक्ट पोस्टात बारकोड लावण्यासाठी जातं आणि तुम्हाला अगदी सहा सात दिवसात सुद्धा लायसन परत येतात. हा चेंज ऑफ ॲड्रेस हे प्रत्येकानं करून घ्या. अनेक लोकांनी खोटे पत्ते दिले, तुमचे गुरु काय बी तुम्हाला सांगतात की चालतंय चालतंय मी करून देतो, पैसे सगळे खातात. आणि जर तुमचं कुठलंही कागदपत्र समजा लायसन परत गेलं तर आता लवकरच त्याच्यासाठी हजार रुपये दंड होणार आहे. आणि मग तुमचं आर सी बुक जरी परत गेलं, तुम्ही खोटे पत्ते दिलेले असतात की रजिस्ट्रेशन करण्यासाठी, ते लायसन जरी परत गेलं तर आता हजार रुपये हा दंड लवकरच होणार आहे, कायदाच आहे. त्याच्यामुळं प्रत्येकानं आपापले पत्ते हे मात्र अपडेट करून घ्या, ताबडतोब घ्या. आणि ज्यांची लायसन मॅन्युअल आहे, जुनी लायसन आता जुनी जी लायसन आहे ती आर टी ओ कार्यालयातील रजिस्टर पूर्ण जीर्ण झालेले आहे. तुमचं रेकॉर्ड तिथं आहे का पहा आणि तात्काळ ती लायसन ऑनलाईनला करून घ्या. तुमची काय काय रजिस्टरमधली पानंसुद्धा नाही, तुमचे तिथं फोटो काय काय नसतात, तर इंडेक्सवरून ही लायसन मध्ये तुमची बनवली जातात. हे मात्र लक्षात ठेवा. ज्यांच्याकडं जुने पेपर आहेत त्यांनी ताबडतोब स्मार्ट कार्ड, ज्यांची लायसन जुनी आहेत त्यांनी ताबडतोब आर टी ओला जावा आणि स्मार्ट कार्ड हे करून घ्या. आणि त्याच्यासाठी ते रजिस्टर बी आर टी ओमधली पाक पूर्ण जीर्ण झालेले आहेत, पानं फाटत आलेले आहेत, काही त्याच्यात दिसत बी नाहीत. पण तुम्हाला इंडेक्सवरून सुद्धा ते तुमचं लायसन ऑनलाईनवरती घेतलं जातं किंवा तुमच्या जुन्या छायांकित प्रती जर असतील तर तुम्ही घेऊन जावा. बऱ्याचशाच लोकांचे लायसन हरवलेले आहेत आणि आता धडपड करतायत लायसनसाठी, तर प्रत्येकानं ते ऑनलाईनला आपली लायसन करून घ्या. राज्यभर हा दंडाचा सुद्धा कायदा लागू होणार आहे. हे निर्णय हे राज्यासाठी असतात, एका आर टी ओसाठी नसतात. प्रत्येकाची जबाबदारी आहे ऑनलाईननं काम करायचं आणि आपल्याच आधार ओ टी पीद्वारे हे काम होणार आहे. म्हणजे सगळी कामं आता पेपरलेस सेवा चालू झालेली आहे, हे प्रत्येकानं लक्षात ठेवा. आपली वाहनं वेळेत पासिंग करा आणि ऑनलाईनद्वारेच क्यू आर कोडवालं फिटनेस तुम्ही काढून घ्यायचं, म्हणजे तुम्हाला फिटनेससाठी आर टी ओला जाण्याची गरज नाही, कोणाला मस्का मारायची गरज नाही, हे मात्र विसरू नका. आणि much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पाहत राहा, शेअर करत जावा, लाईक करत जावा आणि तुम्हाला त्याच्यातूनच माहिती मिळेल. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.